नमस्कार, मी आपला मित्र आशिष क्षीरसागर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जिशो स्क्रीन रीडर या सिरीजमध्ये आज आपण फीडबॅक सेटिंगमध्ये <clears throat> साऊंड स्कीम सेटिंग या ऑप्शनची माहिती घेऊया. फीडबॅक सेटिंगचा काही भाग आपल्याला सरगम सरांनी दाखवलेला आहे. तर आता आपण साऊंड स्कीम सेटिंग हे हा बघूया कशी करायची ते. बऱ्याच जणांना साऊंड स्कीम सेटिंग समजत नाही.
Main menu.
तर मी जिशो सेटिंगमध्ये जातो.
seven suspend six Jieshuo camera. Jieshuo plus.
आता बघा, थोडीशी मी ॲडव्हान्स माहिती देतो, म्हणजे थोडीशी पूर्व माहिती देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता साऊंड स्कीम आपण कुठून डाउनलोड करतो? तर जिशोमध्ये एक ऑप्शन आहे, तुम्हाला माहिती असेलच, डाउनलोड ॲड ॲडिशनल रिसोर्सेस. आणि दुसरा एक ऑप्शन आता जिशोमध्ये आलेला आहे फीडबॅक सेटिंगमध्ये.
Jieshuo two email one two T three feedback feedback settings.
तर फीडबॅक सेटिंगमध्ये बघा एक ऑप्शन आलेला आहे.
Nav feed one two three four applic five sound six sound scheme map seven download more sound themes.
Download more sound theme. तर इथे जर आपण क्लिक केलं तर तिथूनही आपण साऊंड थीम्स डाउनलोड करू शकतो. बाकी ते कशा डाउनलोड करायच्या आहेत या हे सरगम सरांनी सांगितलेलं आहेच.
six sounds five sound scheme setting four applications where additional sound three sound scheme default two sound scheme volume one hundred one check sound feedback.
तर Check sound feedback हा ऑप्शन चेक राहू द्यायचा असतो.
two sound scheme volume three sound scheme default.
आता बघा मित्रांनो, साऊंड स्कीम सेटिंग आपण कुठून करू शकतो?
four applications where addition five sound scheme settings default unavailable.
इथूनही करू शकतो sound scheme setting.
six sound scheme manager.
आणि साऊंड स्कीम मॅनेजरमधूनही आपण sound scheme sound scheme setting करू शकतो.
five sound scheme settings default unavailable.
आता sound scheme setting default unavailable असं हे म्हणत आहे. तर का बरं असं म्हणत असेल, विचार करा. तर याचं कारण असं आहे, जी डिफॉल्ट साऊंड स्कीम आहे त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची सेटिंग करता येत नाही. तेव्हा आपल्याला पहिल्यांदा साऊंड स्कीम डाउनलोड करावी लागेल. Default sound scheme sound scheme सोडून दुसरी एखादी साऊंड स्कीम डाउनलोड करावी लागेल आणि मग त्याच्यामध्ये आपण कस्टमायझेशन करू शकतो, म्हणजे सेटिंग करू शकतो.
four applications Where a three sound scheme default.
तर आता मी साऊंड स्कीम चेंज करतो आहे. मी डाउनलोड केलेली आहे already.
Sound scheme. Sound one check default. Two unchecked soul. Three unchecked add. Two unchecked soul.
तर ही मला आवडती sound scheme soul.
Check three sound scheme soul.
Done.
तर आता साऊंड स्कीम सेट झालेली आहे.
Four applications where a five sound scheme settings soul.
बघा, आता अनअवेलेबल म्हणत नाही आहे, साऊंड स्कीम सेटिंग सोल. तर इथे क्लिक करूया.
Soul. Close button.
इथून क्लोज करू शकतो आपण.
Soul.
हे हेडिंग आहे.
Close soul. Import button. One edge menu element or navigation type edge menu element or navigation type dot O G G.
तर बघा, इथपासून सुरू होतं आहे.
Import one edge menu element or navigation type edge menu element or navigation type dot O G G.
तर हे साऊंड स्कीमचे नावं आहेत, इथून आपण चेंज करू शकतो.
Two clickable element clickable element dot O G G.
Clickable element म्हणजे काय, ज्यावरती आपण क्लिक करू शकतो. आता थोडक्यात जेव्हा आपण लेफ्ट टू राईट स्वाईप करतो तर तेव्हा हा आवाज ऐकू येणार.
One edge me- two clickable element clickable element dot O G G.
इथून आपण चेंज करू शकतो. याच्यावरती क्लिक केलं, clickable element,
Slash storage slash emulated slash slash store one navigate up. Two one hundred percent progress dot O G G.
तर बघा इथे क्लिक केलं मी,
Three actions available dot O G G. Four append dot O G G.
तर बघा हे ऑप्शन आहेत. तर यातलं एक कोणतंही आपण सेट करू शकतो इथे. अशा प्रकारे आपण कस्टमाइज करू शकतो.
Five battery full dot O G G. Back button.
तर
Soul. Five not six click click five four three focus up two clickable element clickable element dot O G G.
हां, क्लिकेबल एलिमेंट याच्यावरती मी क्लिक केलं होतं
Slash storage slash storage one two one hundred percent three actions available dot O G G.
आणि मग पुढे पुढे असे ऑप्शन येतात. तर यापैकी कोणतीही कोणताही व्हॉइस आपण म्हणजे साऊंड आपण स्वाईपला सेट करू शकतो.
Back button. Soul. Four key five not focus four three focus two clickable element clickable element dot O G G.
तर क्लिकेबल एलिमेंट म्हणजे आपण जे स्वाईप करतो थोडक्यात, हे लक्षात घ्या तुम्ही. तर याला हा आवाज येणार आहे
Three focusable element focusable element dot O G G.
ज्या ज्याच्यावरती आपण फोकस करू शकतो.
Two three focusable element focus four keyboard element keyboard element dot O G G.
Keyboard element म्हणजे आपण कीबोर्डवरती टाईप करत असताना असा आवाज येईल.
three four keyboard element keyboard element dot O G G.
तर इथे बघा, मी जसे ऑप्शन दाखवत आहोत, सॉरी दाखवत आहे, तर तसे त्याचे साऊंडही इथे ऐकू येत असतील तुम्हाला बारीक आवाजात.
five not focusable element not focusable element dot O G G.
Not focusable element म्हणजे ज्याच्यावरती फोकस होऊ शकत नाही.
six click click dot O G G.
Click, तर याला जेव्हा आपण डबल क्लिक करतो तर हा व्हॉइस आहे,
five six click click dot O G G.
त्याचं नावही क्लिकच आहे, या साऊंडचं नाव पण क्लिकच आहे. एका साऊंड स्कीममध्ये बरेच साऊंड असतात.
seven long press long press dot O G G.
Long प्रेसला असा साऊंड असेल.
six seven long press long press dot O G G. eight scroll up scroll up dot O G G.
वर स्क्रोल करतो आपण दोन बोटांनी,
nine scroll down scroll down dot O G G.
Scroll डाऊनला असा आवाज असेल.
ten scroll page scroll page dot O G G.
Scroll page म्हणजे जेव्हा आपण पेज दोन बोटांनी चेंज करतो.
eleven progress indicator progress indicator dot O G G.
Progress indicator,
twelve one hundred percent progress one hundred percent progress dot O G G.
एखादं आपण काही डाउनलोड करत असतो तर तेव्हा one hundred percent
eleven pro twelve one hundred percent progress one hundred percent progress dot O G G.
तर वन हंड्रेड पर्सेंट प्रोग्रेस झाल्यानंतर असा आवाज येणार.
thirteen reaching last element reaching last element dot O G G.
Reaching last element म्हणजे एखाद्या ॲप्लिकेशनची सेटिंग किंवा आपण काही पाहत असू तर त्याच्या शेवटच्या ऑप्शनवरती पोहोचल्यावर असा आवाज येईल.
fourteen cancel cancel dot O G G.
Cancel करत असू आपण काही तर तिथे सेव्ह आणि कॅन्सल असे ऑप्शन येतात ना.
fifteen timer tick timer tick dot O G G.
Timer tick,
sixteen clock clock dot O G G.
Clock, इथे अशी बेल वाजेल.
seven sixteen clock clock dot O G G. seventeen window change window change dot O G G.
Window change,
eighteen dialog box dialog box dot O G G.
dialog box open झाल्यानंतर असा आवाज येईल.
nineteen screen lock screen lock dot O G G.
Screen lock केल्यावर नंतर असा आवाज येतो.
twenty screen unlock screen unlock dot O G G.
Screen unlock. लक्षात घ्या मित्रांनो, इथेच क्लिक करून आपण याच्यावरती दुसरे ऑप्शनही सेट करू शकतो आपल्याला जे आवडतील ते.
twenty-one Edge gesture trigger edge gesture trigger dot O G G.
Edge gesture trigger, आता हे एज जेस्चर सेटिंगमध्ये तुम्हाला समजणार आहे.
twenty-two edge gesture completion edge gesture completion dot O G G.
Edge gesture complete झाल्यानंतर असा आवाज येईल.
twenty-three timer start timer start dot O G.
Timer start,
twenty-four timer end timer end dot O G G.
timer end.
twenty-five recognition started record. twenty-six recognition stopped recognition stopped dot O.
तर असे बरेच ऑप्शन आहेत मित्रांनो.
twenty-seven recognition six. twenty-eight recognition error recognition error dot twenty-nine recognition cancelled recognition.
Recognition error,
thirty charging started charging started dot thirty-one charging stop charging stop.
recognition cancel, charging started, charging stop,
thirty-two battery full battery full dot thirty-three battery low battery low thirty-four scroll to top scroll top dot O G G.
battery full, battery low, scroll to top म्हणजे टॉपवरती आपण जातो त्यावेळी असा आवाज येईल.
thirty-five scroll to bottom scroll bottom dot O G.
Scroll to bottom,
thirty-six previous text previous text dot O.
previous text, next text,
thirty-seven next text next. thirty-eight increase volume increase.
increase volume, decrease volume,
thirty-nine decrease volume. forty copy copy dot O G G.
copy,
forty-one append append dot O G.
append,
forty-two clear clear dot O G G.
clear,
forty-three paste paste dot O G G.
paste,
forty-four go back go back dot O.
go back,
forty-five actions available actions of forty-six link link dot O G G.
link,
forty-seven text box default.
text box,
forty-eight checkbox checkbox dot O G G.
check box म्हणजे एखाद्या ठिकाणी चेक करतो आपण ते.
forty-nine slider slider dot O G G.
slider, आपण एखादं सॉन्ग ऐकताना स्लायडर असतो ना,
forty, forty-nine slider slider dot O G G.
slider, तर इथे असा सॉन्ग साऊंड येईल.
fifty automatic translation translation and O C R dot O G G.
Automatic translation,
fifty-one automatic O C R translation and O C R dot O G G. fifty-two camera shutter camera shutter dot O G G.
इथे कॅमेरासारखा आवाज येईल.
fifty-three take a screenshot take a screenshot dot O.
Take screenshot,
fifty-four clear all notifications clear all notifications dot O G G.
clear all नोटिफिकेशनला असा साऊंड येईल.
fifty-five feedback paused feedback pause.
Feedback pause,
fifty-six feedback resume feedback resume.
feedback resume,
fifty-seven Jieshuo turned on Jieshuo turned on dot O
Jieshuo has turned on.
Jieshuo turn on म्हणजे ऑन केल्यानंतर
G G. fifty-eight Jieshuo turned off Jieshuo turned off dot O G G.
Jieshuo has turned off.
Jieshuo turn off. तर अशा प्रकारे ही सेटिंग आहे. यातले सर्व ऑप्शन महत्त्वाचे नाही आहेत, काही ऑप्शन फक्त महत्त्वाचे आहेत आपल्या दृष्टीने, जसं की क्लिक, स्वा स्वाईप, स्क्रोल वगैरे असे ऑप्शन महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, ही सेटिंग तुम्हाला समजली असेल अशी आशा करतो. तर आपण पुढच्या ट्युटोरियलमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार आणि तुमच्या काही शंका असतील तर आपण जरूर विचारू शकता.
Back feedback setting five back button G back home back button
तर आता मी आपली रजा घेतो, भेटूया पुढच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
notification.